Hello guys, welcome to The Delicious Files. आज आपण बघणार आहोत विदर्भ स्टाईल झणझणीत मटण करी. तर मी आणि माझे हजबंड माझ्या माहेरी आलेलो आहे. हे माझं माहेरचं घर आणि मी तुम्हाला आता माझं गाव दाखवते. हे आहे आमचं छोटंसं गाव. सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी वसलेलं आमचं हे गाव आहे, अगदी निसर्गरम्य. चला तर सुरुवात करूया. आमच्या विदर्भात मटण हे फक्त काळ्या पिशवीमध्येच मिळतं, कारण कोणाची नजर पडू नये म्हणून. इथे आमच्या काकांनी 3 पाव मटण आणलेलं आहे आणि ते स्वतः इथे स्वच्छ करून मस्त भाजी बनवणार आहे. मटण हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे. आमच्या विदर्भाचे एक खास वैशिष्ट्य आहे की कुठलंही नॉनव्हेज हे फक्त पुरुषच बनवणार. म्हणजे काही घरी स्त्रियाही बनवत असतील, परंतु मोस्टली पुरुषच बनवतात. आता स्वच्छ धुतल्यानंतर त्यात टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली पालक आणि हळद. हे सर्व हाताने मिक्स करायचं. या स्टाईलचे मटण फक्त विदर्भातच मिळते. आत्ता मटण ठेवूया बॉईल करायला. खरं तर आम्हाला चुलीवरचे मटण आवडते, परंतु चूल ही अंगणात असल्यामुळे आणि पावसाच्या वातावरणामुळे आम्ही ती पेटवली नाही. मटण बॉईल होईपर्यंत आपण मसाले तयार करूया. इथे 3 मीडियम साईजचे कांदे, 1 टोमॅटो, आलं, लसूण, खोबरे, दलिया आणि धने घेतलेले आहे. सर्वात आधी सुके जिन्नस भाजून घ्यायचे आणि मिक्सरमधून वाटून घ्यायचे. आता भाजायचा आहे आपल्याला कांदा. कांद्यामध्ये थोडं तेल घालून कांदा खरपूस रंग होईपर्यंत भाजून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये आलं आणि लसूण घालायचं आणि ते सुद्धा भाजून घ्यायचं. सर्वप्रथम सुके जिन्नसच मिक्सरला वाटून घ्यायचे. आता वाटून घ्यायचं कांदा, लसूण, आलं आणि सर्वात शेवटी टोमॅटोची प्युरी बनवायची. मटण शिजायला आणखी पाण्याची गरज असल्यामुळे इथे गरम पाणी वापरलेलं आहे. झाकण ठेवून परत बॉईल करून घेऊ. मस्तपैकी सर्वजण गरमागरम आणि पौष्टिक असा सूप पिणार आहोत. बघा, मटण शिजून तयार आहे आणि ते अशा प्रकारे चेक करायचं. भाजी बनवायच्या आधी एक साईडला पाणी गरम करायला ठेवायचं. आवश्यकतेनुसार तेल घालायचं आणि तेल गरम होताच जिरे घालायचे. आत्ता घालायचे आहे कांदा, आलं आणि लसणाची पेस्ट. ही पेस्ट कमीत कमी 6-7 मिनिटे तरी छान शिजवून घ्यायची. तुम्हाला हवं तेवढं तिखट घाला. हळद, मसाले हे सर्व जिन्नस आपल्याला आपल्या आवडीनुसार घालायचे आहे. सर्व मसाले मंद आचेवर छान शिजवून घेऊ, म्हणजे भाजीला छान चव येणार. आता सुक्या जिन्नसची पावडर घालूया. हे सर्व परत छान शिजवून घ्यायचे. पातेल्यात बनवलेल्या भाजीची चव खूपच खास आणि मसालेदार असते. आमचे काका मसाला घालायला विसरले होते म्हणून आत्ता मसाला घातला आहे. आणि सर्वात शेवटी घालायची टोमॅटो प्युरी. वाटण केलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये गरम पाणी घालून तेच पाणी इथे मसाले शिजवायला वापरायचं आणि हे मसालेसुद्धा छान परत शिजवून घ्यायचे.
आता घालायचं मीठ आणि झाकण ठेवून परत सर्व मसाले 5 ते 7 मिनिट मंद आचेवर शिजवून घ्यायचे. विदर्भ स्टाईलने तुम्हीसुद्धा बनवून बघा. हे आहे आपलं बॉईल केलेलं मटण. चला बॉईल केलेलं मटण मसाल्यांमध्ये ओतून घेऊ. शिजलेल्या मसाल्यांमध्ये बॉईल केलेलं मटण मिक्स करून घेऊ आणि 5 ते 7 मिनिटे मंद आचेवर परत शिजवून घेऊ. भन्नाट असा भाजीचा वास सुटलेला आहे. भाजी होईपर्यंत जेवणासोबत लागणारे सर्व सॅलेड कट करून घ्यायचे. मसाल्यांमध्ये मटण छान उकळून झालेलं आहे. आता आवश्यकतेनुसार गरम पाणी घालायचं आहे आणि मिक्स करायचं. आणि सर्वात शेवटी भाजी 5 ते 10 मिनिटे उकळून घ्यायची. भाजी उकळून झालेली आहे. आता कोथिंबीर घालायची आणि गरम मसाला घालून भाजी 2 मिनिटे मंद आचेवर शिजवून घ्यायची. ही आहे आमच्या विदर्भाची झणझणीत आणि रुचकर मटण करी. काकांनी एकदम झक्कास अशी मटणाची भाजी बनवलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.